जंगलामधलं वनभोजन हे मी आधीपासून ठरवत होतो, पण आज हेच वनभोजन करण्यासाठी आम्ही सर्व जव्हारच्या जंगलात आलेलो आहोत. जव्हारचं हे जंगल आहे आणि तुम्ही बघू शकता हे बाकी सगळे चाललेत, टोप वगैरे घेऊन आम्ही चाललेलो आहोत. तर हे घनदाट जंगल आहे, आजूबाजूला सर्व करवंदीची झाडं आहेत, ह्या करवंदी आहेत सगळ्या. आता करवंदी करवंदी पण आपण खाऊ. तर असा असा रस्ता आहे, खाली उतरायचा आहे. हा खाली उतरतोय, तुम्हाला घेतलं ना. आता इथे हा मोठा ओहळ, हे नदी पात्र आहे, इथे चाललो आम्ही. आणि सगळं हा हे सगळं घनदाट जंगल आहे. अरे अजून वरती चढायचं आहे का? बाबा बाबा बाबा. हो, तर आम्हाला आता कोणत्या ठिकाणी बरं जायचं आहे बघूया. चलो, आता ते ठिकाण येत आहे, तर कोणत्या ठिकाणी आम्ही आलोय ते तुम्हाला मी दाखवतो. बघा, एन्जॉय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला वनभोजनाचा हा व्हिडिओ कसा वाटतोय. तर पोहोचलेलो आहोत इथे, जंगलामधलं शेतामधलं घर आहे. तर इथेच आता हे वनभोजन आम्ही करू. मस्त थंडगार वारा सुटलेला आहे आणि खाली दरी आहे. वा, घर आहे. आणि इथे वाघ पण येतात ना?
हो हो.
वाघ पण येतात. आम्ही सगळे आलो, जयेश, विलास दादा, साईनाथ दादा, अजून बाकी सगळे येतात.
तर तोरणं करवंद आता खाल्लेले आहेत, आता चाललो आहे. तिथे रामनाथ दादा आता जेवण बनवतात. सगळे तुरी वगैरे काढून ठेवलेले आहेत. इथे पेंडा वगैरे ठेवलेला आहे. शेतातलं हे घर आहे, कारवीने बांधलेलं घर आहे. खूप जुनी झोपडी आहे ही. इथे रामनाथ दादा,
विलास आराम करतात.
विला दादा आराम करतात, रामनाथ दादा मस्त तयारी करतात. तर आणि इथे आंबे खाऊन ठेवलेत, कापून ठेवलेत ॲक्च्युली आंबे कापून ठेवलेत. आंबा, अजून काजू, काजूचं झाड आहे मोठं.
तोरणं पण किती वरत आहेत बापा ना सफेद.
हो ना, खाल्ले ना तोरणं वगैरे खाल्ले ना आम्ही.
ते पण किती आहे वर वरती आहेत ते.
हो, काजूचं झाड आहे,
वरती बरेच आहेत ना.
हा, फार वर ते मस्त आहेत तोरणं खायचं एवढ्यातच.
काजू अजून लागलेलं नाही. मस्त मस्त.
भारी आहेत पण बरेच वरती आहेत ना.
आता बघा कुठून कुठून कसं कसं आम्ही.
ती गाडी आहे लावली तिथे लाव ना.
हा, गाडी खाली घेऊन या,
ते ते तिकडे पण ती लावले गाडी पण सफेद ऍक्टिव्ह आहे पण तिथं.
आणा आणा, काय नाही. तर असं आम्ही बोलवलंय, इथून येत आहेत. बास, आगमन झालेलं आहे. येतात येतात.
पथारी करा आम्ही.
पथारी आहे.
ही जंगलातली झोपडी आहे. या, हा हा या, हा नमस्कार. कसं वाटतं तुम्हाला ही लोकेशन कशी वाटते?
काय लोकेशन कठीण काम आहे यार.
आ इथं कांदे वगैरे कापतायत रामनाथ दादा.
छान, अतिशय सुंदर अशा या निसर्गमय रम्य अशा वातावरणामध्ये आपण नियोजन केलेलं आहे.
हा हा हा, नाही ते ते ना आपलं हा आजचं,
काय विषय काय आहे, काय कल्पनाच नाही.
तर त्यांना काहीच माहिती नाही आहे.
अतिशय अतिशय वनभोजन आहे, कुटुंबाचं वनभोजन.
वनभोजन अचानक, हा अचानक भयानक ठरवलेलं हे वनभोजन जेवण. इथे आम्ही जेवणाची तयारी करतोय. तर आजची रेसिपी इथे चूल पेटवतात. हे सगळं जंगलातलं घर आहे. इथे मुडा ठेवलाय ना, हा मुडा आहे ना,
हो.
हम्म, खेकडे पकडाय पकडायचा मुडा.
त्याची बायको सांगत लागली, काका पाय सांगू तुम्ही जेवून घ्या. अरे ते इकडं मटण, इकडं भात, इकडं ते सगळे सगळ्या तयार होते.
ह्या कारवीचं कुपी.
मला
आता आग पेटवले, चूल पेटवले ना, चूल या प्रकारे.
हम्म.
जेवण बनवतो किती
भात ठेवलेला आहे ना, भात ठेवला आहे.
हम्म.
नशीब तुला हे इथे जर आपण सर्वांना सांगितलं
बाहेर सगळे बसलेत, भरपूर ऊन आहे बाहेर.
या बाबा नाव काय
य- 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 इकडेच जाते आता, तिकडेच जाते.
आपल्या
यो यो यो.
त्यासाठी मी फोन पाहतो तर मोबाईल बंद तिकडून या तिकडून.
हा, होटल चढा ना आता.
खूपच किती वाजता? थोडंसं लवकर असं आठ साडेआठला म्हणजे नऊ दहा साडेनऊ दहा वाजेपर्यंत पोहोचू शकतो आपण.
एवढं सगळं जेवण आहे, रस्सा भात.
नाही गाडीच घेऊन जाऊ रे, कुठं फिरायला लागेल इकडे तिकडे. तर कोणाची जर समजा नसेल व्यवस्थित तर मग दुसरी गाडी बघायची.
हे भेटू, हे त्याच्यावर चढा लागेल.
सगळे जेवायला बसलेत. सगळ्यांना जेवण वाढून दिलं, आता सगळे जेवायला बसलेत.
जेव ना, जेव देता तुला.
मला देऊ का थंडा?
हा थांब थांब थांब, मी देतो. हा एक मिनिट.
दे दे दे, विचारायचं नाही.
बघा ना तू प्रसंती.
डबल ग्लास झाला आता.